ज्ञाता ज्ञान ज्ञेय कशाकरता सांगतात? कर्माची प्रवृत्ती करणारे हे तीन आहेत, म्हणून हे तीन ज्ञाता ज्ञान आणि ज्ञेय सांगितले. कर्माची प्रवृत्ती याच्यामुळे होते. मग कशाला म्हणायचं ज्ञान, कशाला म्हणायचं ज्ञेय, कशाला म्हणायचं ज्ञाता, ते आता सांगतात. आता सगळ्यात पहिल्यांदा काय सांगितलंय? ज्ञान सांगितलंय. ज्ञान कशाला म्हणतात बघा, वय वाचा, माझ्याकडे नका बघू. तरी जीव सूर्यबिंबीचे रश्मी श्रोत्रादिके पाचे धावोनी विषय पद्माचे फोडीत मढ. काय सांगतात? काय सांगतात? ज्ञान सांगतात. ज्ञान ज्ञान कशाला म्हणायचं? आता हे ज्ञान म्हणजे वृत्ती ज्ञान आहे बरं का, परमात्मा स्वरूपाचं ज्ञान नाही. तसं ज्ञान एकच आहे, ते नित्य आहे, ते उत्पन्न होत नाही, ते नष्ट होत नाही. पण या ज्ञानात हे फरक का झाले? एकच ज्ञान ज्ञाता झालं, एकच ज्ञान ज्ञेय झालं, आणि एकच ज्ञान काय झालं? ज्ञान झालं. शास्त्रीय भाषेमध्ये चैतन्य एकच आहे, पण ते झालं प्रमाण चैतन्य, प्रमेय चैतन्य, प्रमाता चैतन्य. पाणी एकच आहे, आळ्यातील पाणी, पाटातील पाणी आणि धरणातील पाणी. पाणी पाण्यात फरक आहे का? पाण्याला फरक हे का नावं पडली? पाटातील पाणी पाटात आलं म्हणून, आळ्यातील पाणी आळ्यात आलं म्हणून, धरणातील पाणी धरणात आहे म्हणून. आकाश एकच आहे, महाआकाश म्हणजे मठाकाश, घटाकाश, जलाकाश, नावं का पडली? उपाधीचा संबंध आला म्हणून. तसं चैतन्य सांगायचं आहे, पण त्या चैतन्यामध्ये हे तीन प्रकार का पडले? पहिलं जे आहे ते ज्ञान चैतन्य. वृत्ती ज्ञान कशाला म्हणतात बघा ओवी. तरी जीव सूर्य बिंबीचे रश्मी श्रोत्रादिक पाचे धावोनी विषय पद्माचे फोडीत मढ. या ओव्या अशा किती वाचल्या समजेल का काय? याच्या मा मागची जर प्रक्रिया माहिती नसेल, पारिभाषिक शब्द माहिती नसेल तर काही कळणार नाही. म्हणून नुस पारायण तर केलीच पाहिजे, पण समजून घ्यावी लागते ज्ञानेश्वरी. गुरुचरणाजवळ बसून समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. जीव प्र सूर्यबिंबीचे काय लिहिलंय? जीव आहे आणि जीव सूर्य सूर्यबिंब आहे का? जीव सूर्यबिंबाचा आहे.
सूर्यबिंब कोणतं आहे? आत्मा. आणि आत्म्याच <laughs> प्रतिबिंब पडलं. मागे आता विषय गेलाय बघा, जीव कशाला म्हटलं? ते प्रतिबिंब म्हटलेलं आहे. आत्म्याचं जे प्रतिबिंब पडलं होतं त्याला जीव म्हटलं होतं. बाबा कुठे गेली ओवी ती? हा, थिल्लराचेने झालेपणे सूर्याशी आणे होणे त्याच्या नाशी नाशने कंपे कंप. जीव जे आहे ते प्रतिबिंब आहे. कोणाचं? आत्म्याचं. कशात पडलेलं? अंतःकरणामध्ये. म्हणून जीवाची व्याख्या काय हो? जीव कशाला म्हणायचं? सगळ्यात नेहमीचा प्रश्न आहे, जीव कशाला म्हणायचं, ईश्वर कशाला म्हणायचं, ब्रह्म कशाला म्हणायचं? हे जोपर्यंत कळणार नाही त्या तोपर्यंत मग घोळ होणार. जीव कशाला म्हणायचं? अंतःकरण, अंतःकरण अधिष्ठान चैतन्य आणि अंतःकरण अधिष्ठान चैतन्याचं अंतःकरणात पडलेलं जे प्रतिबिंब, ह्या तिन्हीच्या समुदायाला काय म्हटलंय? जीव. पंचदशीत श्लोक आला, चैतन्यम यदधिष्ठानम लिंगदेहश्च यः पुनः चिच्छाया लिंगदेहस्था तत्संघो जीव उच्यते. जीव म्हणजे काय? जीव हा परमात्मा स्वरूपच आहे. अंतःकरणामध्ये परमात्मा तर व्यापक आहे, आणि मग व्यापक असलेल्या परमात्म्याचं अंतःकरणात पडलेलं जे चैतन्य असतं त्याला चिदाभास म्हणतात, तेव्हा त्याला काय म्हणतात? जीव असं म्हणतात. म्हणून जीव सूर्यबिंबीचे, हा जीव कसा आहे? सूर्यबिंबाचा आहे, बिंबाचा आहे. म्हणून त्याला प्रतिबिंब जरी असलं तरी ते कोणाचं आहे? बिंबाचंच आहे. म्हणून प्रतिबिंब जरी असलं तरी बिंबाचं असल्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा काय प्रतिबिंबात प्रकाश आहे, आणि तो प्रकाश रश्मी श्रोत्राधिक पाचे प्रकाश निघतो, आणि तो प्रकाश जो आहे तो बाहेर निघतो, बाहेर निघतो प्रकाश, तो तो प्रकाश बाहेर निघतो. श्रोत्राधिके पाचे, श्रोत्राधिक पाच इंद्रियांच्या द्वारे हा अंतःकरणातला चैतन्याचा प्रकाश काय होतो? बाहेर निघतो. उदाहरणार्थ आणि काय करतो? धावोनी विषय पद्माचे फोडीत मढ. हा प्रकाश बाहेर जातो आणि विषयरूपी जे कमळ आहे त्या कमळाचा काय करतो? विकास करतो, कळीचा विकास करतो. म्हणजेच काय, ह्या पाच इंद्रियाच्या द्वारे जीवाचा प्रकाश बाहेर जातो आणि बाहेर गेल्यानंतर विषयांना प्रकाशित करतो. उदाहरणार्थ डोळ्याच्या द्वारे प्रकाश बाहेर जातो आणि रूप नावाच्या विषयाला प्रकाशित करतो. हे चांगलं रूप आहे, हे वाईट रूप आहे, नंतर पण रूप प्रकाशित करायचं काम कोण आहे? डोळ्याचं आहे. प्रकाश एकच आहे, पण डोळ्याने प्रकाशित केल्यामुळे त्याला रूप अशी संज्ञा दिली. नंतर कानाच्या द्वारे सुद्धा प्रकाश जातो आणि शब्दाच्या द्वारे तो प्रगट होतो. कवने के अवसरी रिगोनी नेत्राचे द्वारी रूपाच्या डोंगरी सैरा हिंडे आपण मागे बघून आलोय. कानाच्या द्वारे शब्दाचा शब्दाचं ज्ञान होतं. दोन झाले. आता त्वचेच्या द्वारे स्पर्शाचं ज्ञान होतं. तो स्पर्श नावाच्या विषयाकडे हे जातात. जीवरूपी प्रतिबिंब जे आहे त्याचा प्रकाश जातो आणि स्पर्श नावाचा विषय तो विषयरूपी कमळ, विषयाला कमळाची उपमा दिली. तो काय करतो? कमळ कलिका विकसित करतो. जसं प्रकाश पडला की कमळाचा विकास होतो, तसं ती वृत्ती जी आहे अंतःकरण वृत्ती त्या त्या विषयापर्यंत गेली की त्या त्या विषयाचं काय होतं? प्रकाशन होतं, ज्ञान होतं. आणखीन कोणता विषय राहिला आता? गंध नावाचा विषय राहिला, गंधाचं ज्ञान होतं. आणखीन रसना, रस नावाचा विषय राहिला. पाच ज्ञानेंद्रियाच्या द्वारे पाच विषयांचं माणसाला ज्ञान होतं. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. त्या त्या इंद्रियाच्या द्वारे ते ते ज्ञान होतं. डोळ्याने गंधाचं ज्ञान होत नाही. होतं काही शेवटी ज्ञानच होतं, पण त्या त्या इंद्रियाच्या द्वारे तो प्रकाश गेलेला असल्यामुळे ज्ञान ते ते होतं. उदाहरणार्थ काय विषय चाललाय, मूळ विषय काय चाललाय महाराज? कशाची व्याख्या चालली? ज्ञान कशाला म्हणतात आणि ज्ञान कशाला म्हणतात? ज्ञानोबाराय सांगतात, अंतःकरणामध्ये जीवाचं जे प्रतिबिंब आहे, चिदाभास आहे, जीव आहे. हा जीव जो आहे एकेका इंद्रियाद्वारे जातो बाहेर आणि विषयाचं प्रकाशन करतो आणि मग आपल्याला जे होतं त्याला काय म्हणतात? ज्ञान म्हणतात. कळलं? नुसतं वाचून कळत हो. त्या दिवशी मी पाहिलं वाचून, पण म्हटलं इथं आपण लगेच जाण्या जायला उपयोग नाही, आपण पुढच्या प्रवचनात घेऊ. का नुसतं वाचून कळतंय? तेव्हा दोन तास बसून मनन करावं लागतं, नेमकं काय पाहावं लागतं. सार्थ ज्ञानेश्वर सरळ सरळ लिहिलेलं असतं. धावोनी विषय पद्माचे फोडीत मड. कळलं नाही कळलं म्हणले अजून दुसरं उदाहरण सांगतो. हे ज्ञानेश्वर महाराज आहेत, उदाहरणाला काही कमी नाही. जोपर्यंत तुम्हाला पटत नाही तुम्ही बास म्हणेपर्यंत सांगत राहणार. माऊली आहेत ना ते. बघा आता दुसरं उदाहरण की जीवन रूपाचे वारू उपलाने घेऊन इंद्रियांची केकाने विषय देशीचे नागवणे आणि ती जे की जीवन रूपाचे वारू उपलाने. आता जीवाला नृप म्हटलं, मग अशी प्रतिबिंब म्हटलं होतं, आता जीवाला काय म्हटलं? नृप. नृप म्हणजे राजा. जीव काय आहे? राजा आहे. म्हणू राजा एक देहपुरी असे नांदतो त्याशी दोघी नारी, पुत्र पौत्र संपन्न भारी, तेने कृपा केली आम्हावरी गा म्हणून आलो या देशा. जीवाला राजा का म्हटलंय हो? हम्म राजा, राजाच्या ताब्यात सगळं आहे, आहे की नाही? सगळी इंद्रिय कोणाच्या ताब्यात? राजाच्या ताब्यात. आनंद घेणारा शेवटी कोण आहे? राजा आहे. हो. काम करतात बाकीचे सगळे, नाव कोणाचं होतं? राजाचं होतं. आनंद कोण घेतो? राजा घेतो. आगा नगर हे राये केले, या म्हणण्या साचपण की आले. असा हा राजा आहे, जीव रूपी राजा आहे. म्हणून जीवन रूपाचे, जीवरूपी राजाचे वारू उपलाने. वारू म्हणजे घोडे, घोडे. आणि उपलाने, उपलाने म्हणजे ज्याच्या पाठीवर खोगीर नाही असं घोडं.
काही घोडी जे असतात त्यांच्या पाठीवर काय असतं? खोगीर असतं. खोगीर म्हणजे काय? बसायची जागा. बसण्याकरता जे ठेवलेलं असतं त्याला खोगीर असं म्हणतात. थोडक्यात एक घोडं असं असतं की त्याला व्यसन आहे, दोरी आहे, लगाम आहे. आणि एक घोडं असं असतं की त्याला लगाम, बहुतेक ज्या घोड्याला खोगीर असतं त्या घोड्याला काय असतो?